मिरा भाईंदर महापालिकेच्या वतीने आज मूलभूत सोयीसुविधा आणि विविध प्रकल्पांचं लोकार्पण झालं आहे. यामध्ये महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा आहे. भाईंदर पूर्व येथील हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे कलादादल कलादालन आहे. घोडबंदर किल्ला जतन संवर्धन आहे. त्याचबरोबर निरूपणकार डॉक्टर आप्पासाहेब धर्माधिकारी सभागृह इमारत आहे आणि भाईंदर नवघर येथील तलावातील म्युझिकल फाउंटन आहे. काशीगाव जरीमरी तालुका तलावातील म्युझिकल फाउंटन आणि शासन निधीतून हे सगळे मंजूर झालेली विविध कामांचं ऑनलाईन उद्घाटन या ठिकाणी संपन्न झालं आहे. मी या मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार प्रताप सरनाईक यांचं मनापासून अभिनंदन करतो. त्यांच्या संकल्पनेतून, त्यांच्या कल्पकतेतून या ठिकाणी हे सर्व प्रकल्प उभे राहत आहेत. यापूर्वी देखील अनेक प्रकल्प उभे राहिलेले आहेत आणि खरं म्हणजे मला वाटतं आता मीरा भाईंदरमध्ये मला वाटतं आता कुठलं काम शिल्लक राहिलं असं मला वाटत नाही, का हो आयुक्त? आणि त्यामुळे या ठिकाणी मी मनापासून त्यांना शुभेच्छा देतो. इथं गीता जैन मॅडम आहेत, आयुक्त आपले पांडेसाहेब आहेत, सर्वच मान्यवर रवींद्र फाटक आहेत आणि म्हणून आज अनेक कार्यक्रम होत आहेत. मगाशी देखील शंकराचार्यांचा कार्यक्रम झाला, इथं लोकार्पण होत आहे. म्हणजे एक विकास आणि कल्याणकारी योजना आणि आपली परंपरा, जे काय आपलं धार्मिक अधिष्ठान हे सगळं जोपासण्याचं काम या ठिकाणी होतं आहे. आणि म्हणून मी प्रताप सरनाईक त्यांचे सर्व सहकारी यांचं मनापासून मी अभिनंदन करतो. खरं म्हणजे मुंबई आणि ठाण्यामध्ये हे मीरा भाईंदर वसलेलं आहे आणि म्हणून या मीरा भाईंदरमध्ये आता काही मला वाटतं पहिले ठाणे तिथे काय उणे आपण म्हणतो तसं आता मीरा भाईंदर याचं नाव घ्यावं लागेल, कारण मीरा भाईंदर हे शहर मुंबई आणि ठाण्याच्या मध्ये आहे आणि यामध्ये मेट्रो होती आहे, अनेक रस्ते होत आहेत, अनेक प्रकल्प होत आहेत, तलाव सुशोभीकरण होत आहे. आज जेवढे आपण पाहिलं की अनेक प्रकल्प झाले आणि म्हणून आज जास्त वेळ कमी असल्यामुळे मी ऑनलाईन उद्घाटन केले. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे कला दालनाला मी दिवाळीत नक्की भेट द्यायला येतो आणि त्याचबरोबर तो तोपर्यंत थोडं काम बाकी आहे ते कंप्लीट करून घ्या आणि रस्ते बिस्ते चकाचक एकदम सगळे आपले होईल ना सगळं.
तोपर्यंत काम पूर्ण करा, थोडंसं काम बाकी आहे.
हां, तर एकदम सगळं चांगलं. मीराबाई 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 मीराबाई.
पत्रकारांच्या घरांचा एक विषय आहे, तो देखील लवकर मिटवून घ्या, कारण शेवटी तुमच्या बातम्या कशा छापायच्या त्यांच्या हातात असतंय आणि म्हणून तेही करा. दुसरं इथे आप जे आपलं आप्पासाहेब धर्माधिकारी सभागृह हे जे आहे ते देखील सभागृह प्रतापजी आपल्या त्या स्त्री सदस्यांना हे दोन्ही सभागृह जे आहेत आपण त्यांना त्यांच्या स्त्री सदस्यांना प्रस्ताव तुम्हाला तुम्ही पाठवा ताबडतोब, तुमच्याकडे द्यायचं ना काम, हां माझ्याकडे पाठवा, माझ्याकडे तर मी लगेच मंजुरी द्यायलाच बसलेलो आहे, त्यामुळे काळजी करू नका. आणि या सर्व प्रकल्पांना मनापासून शुभेच्छा देतो, खूप खूप सगळ्यांचं अभिनंदन करतो. आता मीरा भाईंदरमध्ये बघितलं तर सगळीकडे सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते होत आहेत, सगळीकडे प्रकल्प दिसत आहेत, विकास दिसतोय आणि एक संस्कृती देखील आपली जपण्याचा आपण प्रयत्न करतोय. म्हणून सर्व भाषिकांना आपण मोठ्या प्रमाणावर सभागृह दिलेले आहेत आणि सर्वांना सोबत घेऊन पुढे जाण्याचं काम आपण करताय, त्याबद्दल मी महापालिकेचं प्रशासनाचं अभिनंदन करतो आणि त्याचबरोबर आमदार प्रताप सरनाईक यांचंही मनापासून अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो. दुसरे आमच्या ताई गीता जैन मॅडम त्याही आहेत, त्यांचे अभिनंदन करतो. पुन्हा एकदा सगळ्यांना शुभेच्छा, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि आता काही कमिशनर आयुक्त मला सांगत होते ज्यांचं काही चोऱ्या बिऱ्या सोनं सोने बिनं काही चोरी गेलेलं आहे, चेन स्नॅचिंगमध्ये काही महिलांचे दागिने, आणि ते लाडकी बहीण योजना आम्ही केले, त्यामुळे पोलिसांनी देखील लाडक्या बहिणीचे दागिने परत देण्याचा निर्णय घेतला, तोही देखील अतिशय कौतुकास्पद आहे. असं वाटत नाही कोणाला की एकदा दागिना गेला की वस्तू गेली की परत मिळेल, पण तुम्हाला धन्यवाद देतो की तुम्ही ते सगळं जे चोर आहे त्याला पकडून, त्या चोराकडून पकडून मुद्देमाल वापस आपल्या बहिणींना, भावांना, ज्येष्ठांना आपण देताय, त्याबद्दल हे खरं म्हणजे हे सर्वसामान्यांचं सरकार आपण म्हणतो त्याचं उदाहरण, ज्वलंत उदाहरण आपल्या माध्यमातून या ठिकाणी पाहायला मिळतंय. त्याबद्दल मनापासून पोलीस आयुक्तांचं देखील अभिनंदन करतो, शुभेच्छा देतो, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ते फिर्यादी जे आहेत त्यांना स- मंचावर महिलांना आणि बाकी लोकांना घेऊन ये जरा. वाघ साहेब.